सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? अतिशय IMP question आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत बघा, धनंजय वाय चंद्रचूड. त्यांनाच आपण म्हणतो बघा DY Patil. लक्षात ठेवायचं आहे, DY Patil हे बघा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, मिंटोनेट. काय प्रश्न आहे पहा, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? काय प्रश्न आहे, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचं जुनं नाव आहे? तर व्हॉलीबॉल या खेळाचं मित्रांनो हे जुनं नाव आहे मिंटोनेट. नेक्स्ट आहे बघा, भारतामधील पहिला ऑलिम्पिक पदक हे खालीलपैकी कोणी जिंकलं होतं? भारतामधलं जे पहिलं ऑलिम्पिक पदक आहे, पहिली महिला, तर लक्षात ठेवायचं आपल्याला कर्णम मल्लेश्वरी. लक्षात ठेवा, कर्णम मल्लेश्वरीने बघा पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता आहे? तर ऋग्वेद. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 ऋग्वेद मित्रांनो सर्वात प्राचीन वेद आहे. नेक्स्ट मित्रांनो XPS. लक्षात ठेवा, XPSचा योग्य फुल फॉर्म खालीलपैकी कोणता आहे? तर बघा एक्सरे फोटो इलेक्ट्रॉन हे काय बघा XPSचा लॉंग फॉर्म आहे. नेक्स्ट आहे पहा, एप्रिल 2023मध्ये काय प्रश्न आहे, एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? तर एप्रिल 2023मध्ये केरळमध्ये मित्रांनो सायन्स पार्क हा स्थापन करण्यात आला होता. कुठं? केरळमध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? जे काय रब्बी पिके असतात मित्रांनो, त्या रब्बी पिकांसाठी हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा अतिशय महत्त्वाचा असतो. व्यास पुरस्कार, काय प्रश्न आहे, व्यास पुरस्कार हा कोणत्या एका क्षेत्रातील संबंधित आहे? तर हा साहित्य. लक्षात ठेवायचं आपल्याला, ऑप्शन क्रमांक 3 साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नवीन नोटिफिकेशन कळेल की कोणता क्लास केव्हा चालू झाला आहे. त्यामुळे लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून घ्या मित्रांनो आत्ताच्या आत्ता. नेक्स्ट बघा, लेप्चा ही कुणाची जाते? सिक्कीममध्ये ही आपल्याला पाहावयास. 5.0 काय प्रश्न आहे, EASP 5.0 उपक्रम कोणत्या बँकेने मांडलेला आहे? तर युनियन बँक. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 युनियन बँकेने मित्रांनो हा उपक्रम मांडलेला आहे. लक्षात ठेवायचा आपल्याला युनियन बँक. पुढचा प्रश्न मित्रांनो, संघराज्याच्या कार्यकारी अधिकार. काय प्रश्न आहे, संघराज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणामध्ये असतो? संघराज्याचा कार्यकारी अधिकार हा राष्ट्रपती. लक्षात ठेवायचा आपल्याला, राष्ट्रपतीच्या नियंत्रणामध्ये असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्लासीची लढाई. काय प्रश्न आहे, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणाकोणामध्ये झाली होती? तर रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला. लक्षात ठेवायचं आपल्याला, रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासीची लढाई झाली होती. फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे, काय प्रश्न आहे मित्रांनो, फायकोलॉजी हे जे काही शास्त्र आहे कशाच्या संदर्भामधलं शास्त्र आहे? तर हे शेवाळ. लक्षात ठेवा, जे काही महत्त्वाचे शास्त्र असतील ते सुद्धा पाठ करणं खूप गरजेचं आहे. तर फायकोलॉजी हे शास्त्र मित्रांनो शेवाळाशी संबंधित आहे. कशाशी? शेवाळ, शैवाल.
नेक्स्ट मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिवस हा खालीलपैकी कधी असतो? तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा 29 ऑगस्टला साजरा केला जातो. कधी? 29 ऑगस्टला साजरा केला जातो. महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर 23%. लक्षात ठेवायचं आपल्याला, 23% ही काय बघा आपल्या महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता आहे. लक्षात ठेवा, जलसिंचन क्षमता. श्वानचं पठार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? कोणतं पठार? श्वान. हे पठार मित्रांनो म्यानमारमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? श्वानचं पठार हे म्यानमारमध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, मरुत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो वारा. लक्षात ठेवा, वारा हा समानार्थी शब्द आहे मरुतचा, वारा. नेक्स्ट मित्रांनो, ऐदीचा समानार्थी शब्द विचारलाय. ऐदी, ऐदीचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर आळशी हा मित्रांनो ऐदीचा समानार्थी शब्द आहे. लक्षात ठेवा, आळशी. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनिती हा बघा नीतीचा विरुद्धार्थी शब्द होईल, अनिती, बरोबर. नेक्स्ट मित्रांनो, सर्वांनी शांत बसावे. काय प्रश्न आहे? सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे? तर सर्वांनी शांत बसावे हे वाक्य मित्रांनो अकर्मक भावे. लक्षात ठेवा, अकर्मक भावे या प्रयोगाचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अभंगाचे रचनाकार कोण आहेत? काय प्रश्न आहे? अभंगाचे रचनाकार कोण आहेत? तर संत तुकाराम मित्रांनो अभंगाचे काय आहेत बघा, रचनाकार आहेत. आलं लक्षात. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंग नावाच्या भक्ती काव्यासाठी आणि कीर्तन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आध्यात्मिक गीतांसह समाजभिमुख उपासनेसाठी बघा प्रसिद्ध आहेत. लक्षात ठेवायचं आहे. तर अभंगाचे रचनाकार कोण आहेत? संत तुकाराम आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, मराठा तितुका मेळावा. काय प्रश्न आहे? मराठा तितुका मेळावा महाराष्ट्र धर्म वाढावा हा प्रसिद्ध संदेश कोणत्या संतांनी दिला होता? तर रामदास स्वामी यांनी मित्रांनो मराठा तितुका मेळावा आणि महाराष्ट्र धर्म वाढावा हा प्रसिद्ध संदेश दिला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शीख धर्माची स्थापना. काय प्रश्न आहे? शीख धर्माची स्थापना कोणी केली होती? तर गुरु नानक यांनी बघा शीख धर्माची स्थापना केली होती. बघा लक्षात ठेवायचं आहे, त्यांची मानवतावादावर श्रद्धा होती. हिंदू मुस्लिम धर्माचा सुवर्णमध्य साधत त्यांनी शीख धर्माची स्थापना केली होती. शीख धर्मामध्ये टोटल 10 गुरु झाले आणि गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा पवित्र धर्मग्रंथ आहे. बघा लक्षात मित्रांनो, या संस्थेची स्थापना केली होती नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली होती? करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी बघा अब्दुल लतीफ याचं करेक्ट आन्सर आहे बघा, अब्दुल लतीफ.
पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब यांनी मुंबई या ठिकाणी Indian National Trade Union Congress INTUC या कामगार संघटनेची स्थापना केली. तर कोणी केली होती बघा? सरदार वल्लभभाई पटेल यांनी. मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केलं? तर लक्ष्मी स्वामीनाथन, ऑप्शन क्रमांक 4 यांनी केलं होतं. हा प्रश्न मित्रांनो 5 पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला बघा. आझाद हिंद सेनेमध्ये राणी झाशी रेजिमेंट या महिलांच्या तुकडीचे नेतृत्व कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन सहगल यांच्याकडे होतं पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, अकोल्यामधील दही हंडा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होतं अकोल्यामध्ये? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक बघा 4 बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बापूसाहेब सहस्रबुद्धे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. दहीहंडी सत्याग्रह अकोला जिल्ह्यामधील दहीहंडा गावामध्ये झाला होता बघा. पुढचा प्रश्न बघा, उचलेस तू माठ मुठभर, उचललेस तू माठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचं वर्णन केलं जातं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा सविनय कायदेभंग. याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं सविनय कायदेभंग. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या ब्रीदवाक्य कोणतं होतं? आझाद हिंद सेनेचं ब्रीदवाक्य होतं विश्वास एकता बलिदान, ऑप्शन क्रमांक 3 विश्वास एकता बलिदान. लक्षात ठेवायचं आहे, मार्च 1942मध्ये रासबिहारी बोस यांनी बघा टोकियो या ठिकाणामधील पूर्वेकडील देशामध्ये 40,000 हिंदी युद्ध कैद्यांची आझाद हिंद सेना उभारली होती आणि 5 जुलै 1943मध्ये सिंगापूर या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे सेनापतीपद आणि अध्यक्षपद या ठिकाणी स्वीकारलं होतं. यांची जे काही घोषणा होती चलो दिल्ली. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली होती? तर रासबिहारी बोस, लक्षात ठेवा रासबिहारी बोस यांनी केली होती. 25 मे 1886 रोजी यांनी बघा याची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, होमरूल लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा रिपीट झाला आहे पोलीस भरतीला. तर अड्यार या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवायचं, अड्यार या ठिकाणी बघा होमरूलची स्थापना झाली होती. 1916 साली टिळक आणि ॲनी बेझंट यांनी संयुक्तपणे होमरूल चळवळ चालू केली होती 1916मध्ये बघा, कधी? 1916मध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? करेक्ट आन्सर आहे बघा, मुस्लिम लीगचे जे काही संस्थापक होते ऑप्शन क्रमांक 1 नवाब सलीमुल्ला. कोण होते बघा? नवाब सलीमुल्ला हे मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक होते बघा. आलं लक्षात? नेक्स्ट आहे पहा, काँग्रेस पक्षाचे 1942च्या टिंबटिंब या ठिकाणामधील बैठकीमध्ये महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला होता. तर करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 वर्धा या ठिकाणी बघा भारत छोडोचा या ठिकाणी ठराव मांडला होता. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणी इंग्रजाविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? तर करेक्ट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक गुरुराम सिंग. लक्षात ठेवायचं बघा, गुरुराम सिंग याचं करेक्ट आन्सर आहे. कुका चळवळ मित्रांनो 1849 साली गुरुराम सिंग यांनी केली होती बघा चालू. पुढचा प्रश्न आहे पहा, 1857च्या उठावाला स्वातंत्र्य युद्ध असं कोणी संबोधलं होतं? तर कोणी संबोधलं होतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक विदा सावरकर यांनी बघा संबोधलं होतं. लक्षात ठेवायचं, विदा सावरकर यांनी. पुढचा प्रश्न आहे पहा, सत्यमेव जयते हे जे काही घोषवाक्य आहे कोणी लोकप्रिय केलं होतं? तर मदन मोहन मालवीय. लक्षात ठेवा मित्रांनो, मदन मोहन मालवीय यांनी हे काय केलं होतं? लोकप्रिय केलं होतं. मित्रांनो 1918 साली पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचा नारा दिला होता. सत्यमेव जयते हे भारताचं घोषवाक्य बघा. याचा अर्थ म्हणजे सत्याचाच विजय होतो. याचा स्रोत होता मुंडक उपनिषद. पंजाब केसरी बघा, पंजाब केसरी कोणास संबोधलं जातं? मित्रांनो पंजाब केसरी म्हणून लाला लजपतराय, ऑप्शन क्रमांक 3 लाला लजपतराय यांना या ठिकाणी बघा संबोधलं जातं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी पूर्व भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली होती. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 क्लेमेंट ॲटली. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, क्लेमेंट ॲटली याचं करेक्ट आन्सर आहे. रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचं आवाहन केलं होतं? तर बघा 6 एप्रिल 1919ला, तारीख लक्षात ठेवायचं आपल्याला, 6 एप्रिल 1919ला हरताळ पाळण्याचं या ठिकाणी महात्मा गांधींनी आवाहन केलं होतं बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस, काय प्रश्न आहे बघा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतामध्ये सनदी सेवेमध्ये रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण होती? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 सत्येंद्रनाथ टागोर. लक्षात ठेवा मित्रांनो, सत्येंद्रनाथ टागोर हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे सत्येंद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने ओळखला जातो? मोर्ले मिंटो. तर करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक 1 1909चा कार्य. लक्षात ठेवायचा, 1909चा कायदा या नावाने ओळखला जातो, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. मित्रांनो हा अरुंडेल समितीने तयार केलेला भारतामधील एक राजकीय सुधारणाचा कायदा होता बघा. आणि हा जो काय आराखडा आहे भारत मंत्री लॉर्ड मोर्ले आणि व्हायरल लॉर्ड मिंटो यांनी बघा केला होता. 1802मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता? तर दुसरा बाजीराव याचं करेक्ट आन्सर आहे बघा, कोण? दुसरा बाजीराव. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोणत्या कायद्याने भारतामधील कंपनीची व्यापारी मक्तेदारी रद्द झाली? कोणता कायदा होता तो? तर कोणता कायदा होता मित्रांनो? 1813चा सनदी कायदा होता. लक्षात ठेवा, 1813चा सनदी कायदा होता. नेक्स्ट आहे पहा, भारतीयांनी इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब टिंबटिंब यांच्या कारकिर्दीमध्ये करण्यात आला होता. तर लक्षात ठेवा लॉर्ड विल्यम बेंटिक. लक्षात ठेवा लॉर्ड विल्यम बेंटिक याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित झाला होता? भारतात स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित झाला होता? तर लक्षात ठेवा 18 जुलै. लक्षात ठेवा 18 जुलै 1947चं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? तर हंटर आयोगापुढे साक्ष कोणी दिली होती? ऑप्शन क्रमांक 1 महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा हंटर आयोगासमोर साक्ष दिली होती. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 100 उंदरापेक्षा एक सिंहाचं राज्य केव्हाही श्रेष्ठ असं कोणी म्हटलं होतं? तर व्हॉल्टियर. लक्षात ठेवा व्हॉल्टियर यांनी म्हटलं होतं. पुढचा प्रश्न बघा, आयुर्वेदाचे जनक कोणाला म्हणतात? आयुर्वेदाचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर चरक यांना आयुर्वेदाचे जनक असं म्हटलं जातं. हंटर आयोग काय प्रश्न आहे बघा, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? तर हंटर आयोग हा जालियनवाला बाग, लक्षात ठेवायचं जालियनवाला बाग हत्याकांड याचं करेक्ट आन्सर आहे. भारताच्या काय प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये प्रामुख्याने खालील कोणती महत्त्वाची आहे? राईट आन्सर आहे बघा अलिप्तवाद ही काय बघा महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, औद्योगिक क्रांती टिंबटिंबमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगामध्ये पसरली. तर मित्रांनो औद्योगिक क्रांती ही इंग्लंडमध्ये, ऑप्शन क्रमांक 3 इंग्लंडमध्ये सुरू झाली, नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगामध्ये पसरली होती. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? तर साम्राज्यवादी राष्ट्र नाही मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे साम्राज्यवादी. पवनार या ठिकाणी काय प्रश्न आहे, पवनार येथे परधाम आश्रम कोणी स्थापन केले? पवनार या ठिकाणी परधाम आश्रम कोणी स्थापन केलं? तर विनोबा भावे, ऑप्शन क्रमांक 2 विनोबा भावे यांनी हे स्थापन केलं होतं. पुढचा प्रश्न आहे पहा, पुढचा प्रश्न बघा, अडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशामधील हुकुमशाह होता? तर मित्रांनो हा जर्मन, ऑप्शन क्रमांक 2 जर्मनीचा होता. अडॉल्फ हिटलर हा जर्मनी देशाचा होता बघा हुकुमशाह. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने 1971 मध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी हा दिवस म्हणून पाळला जातो. तर कोणता दिवस आहे? तर तारीख लक्षात ठेवायचं आहे 16 डिसेंबर, ऑप्शन क्रमांक 3 16 डिसेंबर हा दरवर्षी विजय दिवस म्हणून या ठिकाणी पाळला जातो. भारतीय लष्कराने गोवा टिंबटिंब तारखेच्या आपल्याला विचारले कोणत्या तारखेला पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला? तर 19 डिसेंबर 1961 पेपरला विचारलं जातं मित्रांनो, 19 डिसेंबर 1961 याचं करेक्ट आन्सर आहे बघा, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय लष्कराने कोणत्या दिवशी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला? गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला तर लक्षात ठेवा 19 डिसेंबर 1961 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. 1510ला बघा गोवा हा पोर्तुगीजांनी जिंकला होता 1510मध्ये. आणि 1951ला गोवा दमन, गोवा त्याच्यानंतर दीव दमन हे पोर्तुगालचे अविभाज्य भाग आहेत असं पोर्तुगीजांनी जाहीर केलं होतं. आणि 1954मध्ये गोवा मुक्तीसाठी चळवळ चालू झाली होती आणि 17 डिसेंबर 1961 गोवा मुक्तीसाठी लष्करी कारवाई झाली होती आणि पोर्तुगीज सर्वात आधी आली आणि ते सर्वात शेवटी गेली. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं, सगळ्यात आधी आली आणि सर्वात शेवटी गेली कोण? पोर्तुगीज. कोणतं भाषिक राज्य बघा सर्वप्रथम अस्तित्वामध्ये आलं? तर आंध्र प्रदेश. मित्रांनो, आंध्र प्रदेश हे भाषिक राज्य सर्वात प्रथम बघा अस्तित्वामध्ये आलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1948 साली घोषित करण्यात आलेल्या भाषावर प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भाषावर प्रांत रचनेचे अध्यक्ष होते बघा ऑप्शन क्रमांक 1 न्याय SK धर. लक्षात ठेवा, हे होते बघा. यांच्या अध्यक्षतेखाली भाषेवर प्रांत रचना आयोगाची स्थापना झाली होती आणि या समितीने भाषेवर प्रांत रचना करू नये असा निर्णय सुद्धा या ठिकाणी दिला गेला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1956च्या भाषेवर प्रांत रचना पुनर्रचना कायद्यानुसार भारतामध्ये सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक 1 14 आणि 6. लक्षात ठेवायचं आहे बघा, 14 आणि 6 इतकं करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1971 साली पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण झाला? तर बांगलादेश. पाकिस्तानपासून कोणता बांगलादेश या ठिकाणी निर्माण झाला होता. 1971 साली पाकिस्तानची विभागणी झाली आणि बांगलादेश निर्माण झाला होता. 1947 साली पाकिस्तान भारतापासून वेगळा झाला होता. तेव्हा पाकिस्तानचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग होते. पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान यामध्ये बघा राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत होता बघा. आणि पश्चिम पाकिस्तान नेत्यांनी पूर्व पाकिस्तानच्या लोकांवर अन्याय चालू केला होता. आणि जे काही पूर्व साईडचा पाकिस्तान होता त्या ठिकाणी बघा आवामी लीगने मुक्तिवाहिनी नावाची सशस्त्र दलाची उभारणी केली आणि त्या वाहिनीला भारताने पाठिंबा दिला आणि प्रशिक्षण दिलं. आणि 1971 साली इंदिरा गांधींनी लष्कर प्रमुख सॅम माणेकशॉ यांच्या जी काही मदत मागे यांच्या मदतीने पाकिस्तानचं विभाजन केलं आणि बांगलादेशची निर्मिती झाली. आणि भारताला रशियाची मदत मिळाली होती आणि पाकिस्तानचे 1 लाखाहून अधिक सैन्य या ठिकाणी बंदी बनवली होती पहा.